बस. मी बोलतो पण ही खूप बारकी पुढे कुठे आहे? दाखव इकडे. अलीकडे ये. हा. शेतकरी बंधू आणि भगिनींनो, अस्त्र ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आणि ग्रो मॅजिक ॲडव्हान्स आणि भूअस्त्र या ठिकाणी आम्ही काय करायला लागलो, ह्याचं मिश्रण करायला लागलो आणि मिश्रण करून कांदा लागवडीसाठी पन्नास किलो खतामध्ये हे टाकायला लागलो. भुआस्त्र किती टाकायला लागलो तर दोन किलो टाकायला. ह्या बघा, हे भुआस्त्र, ह्याची काय किंमत आहे तर ह्याची किंमत आहे या ठिकाणी तुम्हाला किंमत दाखवली जाते तेराशे पंच्याहत्तर. त्याच्यानंतर हे ग्रो मॅजिक ॲडव्हान्सचं जे टेक्निकल आहे हे शंभर ग्रामचं पाकिट हे किती रुपयाला आहे? सोळाशे पन्नास रुपयाला आहे. तर तेराशे पन्नास अधिक सोळाशे पन्नास ह्या दोघांची बेरीज करा आणि पन्नास पन्नास किलो बारा बत्तीस सोळा, इकडे बघा बारा बत्तीस सोळा हे समोर आहे, बारा बत्तीस सोळा दिसलं का? आणि हे आम्ही या ठिकाणी हे जे समोर ट्रॅक्टर आहे ते ट्रॅक्टरच्या माध्यमातून काय करायला लागलो, सारे काढायला लागलो. ते समोर तुम्हाला ट्रॅक्टर दिसलंय आणि ट्रॅक्टर हे बाळू भोसले यांचं हे ट्रॅक्टरच्या माध्यमातून आम्ही काम करायला लागलो. तर एक एकरला तीन लाख पंच्याहत्तर हजार कांद्याचे रोप आम्ही लावणार आहेत. तर तीन लाख पंच्याहत्तर हजार गुणिले शंभर बरोबर पस्तीस टन कांद्याचा मनोदय आम्ही या ठिकाणी व्यक्त केला आहे. लागवडीची तारीख ही आजची आज आज सव्वीस तारीख आहे, सव्वीस आठ दोन हजार चोवीस आणि उद्या आम्ही लागवड करणार आहेत. धन्यवाद.
करू कट.
हो.